सर्वांना दिसतं?
हो मॅडम.
तर आपण आता हे बघूया. तर आपण पहिल्या दिवशी जसं आपण पेपर फोल्डिंग केला होता त्याच पद्धतीने आपल्याला करायचंय. याला पण जर पेपर फोल्डिंग केलेलं तुमच्याकडे असे असेल, आपण कट केलं तर मी तुम्हाला सांगितलं तर फेकायचं नाहीये, बरोबर. हे असेल किंवा दुसरं असेल, याच्या आतमधला जो पेपर असेल कटिंग केलेला तो तुमच्याकडे असेल तर तो यूज करा तुम्ही, नसेल तर दुसरा पेपर मी परत एकदा दाखवते तुम्हाला कसं करायचं ते. तर हा स्केचबुकचा पेपर आहे साधावाला, सिंपल आणि एकदम सोबर अशी साईड बॉर्डर. साईड बॉर्डर म्हणजे काय, दरवाजाच्या आजूबाजूला जे डिझाईन लावतात ना त्या पद्धतीची आपण डिझाईन बघूया. मी सांगितलं होतं तुम्हाला एकाच पेपर कटिंग पासून हजारो डिझाईन आपल्याला क्रिएट करता येतात. तर त्याच पद्धतीने आपण बघितलं पहिल्या दिवशी की असा पेपर असा आपण फोल्ड केलेला, तर सिंपल ह्याच पद्धतीने करायचंय. एक चौकोन अशी आपल्याला फोल्डिंग पाहिजे होती. तुमच्याकडे असला आतमधला जो पेपर असेल तर तो तुम्ही घेऊ शकता, पण आपल्याला एक चौकोन पाहिजे. हे आपलं चौकोन झालं, तर आपल्याला ह्याच्यामधला आता आपल्याला त्रिकोण पाहिजे. त्रिकोण म्हणजे काय, मी जास्त फोल्डिंग करत नाही, फक्त आपल्याला त्रिकोणाचीच गरज आहे. हा जो चौकोन आहे आपल्याला परत कामाला पण येतोय, तर हे मी असंच ठेवतोय. तर आता मी दुसरी डिझाईन दाखवते. तर आता हे त्रिकोण पासूनच आपल्याला एक डिझाईन बनवायची.
मॅम, हा जो चौकोन म्हणताय ना तुम्ही, तर ती साईज कमी जास्त असू शकते ना प्रत्येकाची?
हो, तर तुम्ही साईज कमी करायचं असेल तर काय करायचं, आपण जो पद्धत आपण वापरली होती, तुम्हाला किती फक्त चौकोनच पाहिजे ना, तर साईज कमी करायची असेल तर तुम्हाला असं फोल्डिंग करायचं, बरोबर तुम्हाला जे माप पाहिजे ते येतं याच्यामध्ये. हे जे आहे तर तुम्हाला असंच करायचंय, साईज कमी करायची ना तर याच्यामध्ये असं फोल्डिंग करायचंय. तर याच्यामध्येच फक्त किती इंचाचं कमी पाहिजे तर त्याच्यानुसार तुम्ही करू शकता. याच्यामध्ये पाहिजे तर अजून चौकोन याच्यामध्ये फिक्स करा चौकोन, जी आपण पहिले घर फोल्डिंग केला होता त्याच पद्धतीने 1 इंचाचं कमी होत असेल. तुम्हाला छोटी पाहिजे तर छोटी बनवा, मोठी पाहिजे तर मोठी डिझाईन बनवा. तर तुम्हाला हे अशाच पद्धतीनं तुम्हाला सर्व करायचंय. मग ते साईडचं आपण पहिल्या दिवशी बघितलं होतं, तो व्हिडिओ तुम्हाला पाठवलेला आहे पहिल्या दिवशीचा, तर तुम्ही एवढा करू शकता ना साईडचे. तर तो तुम्हाला साईडचे कॉर्नर तुम्हाला डिझाईन तुम्हाला हे कट करायचे, बाकीचं काही नाही.
आणि हे काय घेतलंय, रुंदी 21 इंचाची रुंदी आहे. परफेक्ट मारायचं नाही, तुम्हाला हे मारून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला तुम्हाला एक एक इंचाचं सोडून द्यायचंय. आपल्याला हे असं मधून फोल्डिंग करायचंय, मला असं मध्यभागी फोल्डिंग करायचंय याला. हे मी असं मधून फोल्डिंग केलंय फक्त एक मार्किंग साठी, हे तुम्हाला याच्यासाठी नाहीये, मार्किंग साठी फक्त. आपण लांबी किती घेतली, 7 फूट, आणि उंची याची किती घेतली, 21 इंच. तर त्याच्यातला आपला एक एक इंच आपल्याला कमी करायचं याच्यामध्ये. हे दिवाळीला वगैरे दिवे ठेवण्यासाठी, बाहेर डेकोरेशनसाठी वगैरे ठेवलं जातात कार्यक्रमाच्या वेळेस वगैरे. तर आता आपल्याला काय करायचंय, आपण एक एक साईडचं एक लाईन्स मारून घेतली, मधून आपण फोल्डिंग करून निशाणी मारून घेतला इथे याच्यामध्ये. तर आपल्याला इकडे पण आपल्याला काय करायचं आहे, एक एक इंचाचं इथे आपल्याला लाईन्स मारून घ्यायचे परफेक्ट असं. काय हे बॉर्डर लाईन आहे आपली. तर मी हे फक्त बॉर्डर लाईन मारून घेतलंय, इकडचे परफेक्ट आणि इकडचे एक लाईन्स मारून घेतलेले आहे. तर आता आपण जे पेपर कटिंग केलं होतं, तर आता ह्याच्यामध्ये पण आपण पहिला काय केलं, असं मधून फोल्डिंग केला होता, ही लाईन मारली होती. आता पूर्ण असं मारून घ्यायचंय, इथून मध्ये काढून घ्यायचंय. हे मध्य लाईन काढून घेतली आपण, बस एवढं काढून घेतलं आपण. तर ह्यासाठी आता मी आपण जे पेपर कटिंग केलं होतं तो घ्यायचाय. हा चौकोनचा जो पार्ट आहे आपल्याला अशामध्ये ठेवायचा आहे. त्रिकोणमध्ये एक एक लाईन मारून घेतले ना आपण तिथे. तर इथे काय करायचंय, ही मधील जे लाईन आहे मधली याला असंच ठेवायचंय आणि याला सेम अशा सेम लाईन्स मध्ये तुम्हाला लाईन्स मारून घ्यायचे त्रिकोणमध्ये सेम. तर हे आपण असा एक त्रिकोण मारून घेतला इथे. तर आता सगळीकडे याला चिटकूनच मारून घ्यायचंय.
आता इथे काय आहे, इथे अर्धवटच येणार. इथे इथे जे आहे अर्धवट येणार, ह्याला तोडून द्यायचं इकडे, जेवढं येईल तेवढे. इकडे स्पेस नाहीये, जागा नाहीये, तर आपल्याला काय करायचंय, दोन्ही साईडला सेमच करायचंय. आपण बरोबर जेवढं 6 फूट 7 फूट जेवढं घेतो तर उरलं असेल तर तिथे थोडंसं मागे पुढे करून कटिंग करून घ्यायचंय आपल्याला, 7 फूट पडायचंय त्याला. तर इथे बॉर्डर लाईन मारून घ्यायची. आपण इथे इकडेच मारलं होतो एक्स्ट्रा, तर हे सोडायचं आता आपल्याला इथून घ्यायचंय, तर ते सोडायचंय फक्त परफेक्टली असं आपल्याला डिझाईन पाहिजे तर आपल्याला ना हे इथून सोडून द्यायचंय, बाकीचं बस एवढंच करायचंय. आणि त्या साईडला पण हे असंच येणार, कारण आपण दोन्ही मार्किंग सेम केले होते म्हणून. बस एवढं झालं. तर आता हे ह्या साईडचे बघूया. आता इथे पण सेम तोच प्रॉब्लेम होणार आहे, तर आपल्याला असंच करायचं इकडे पण, कारण होतं पण घाबरून जायचं नाही, फक्त सोल्युशन काढायचं. जिथे एक प्रॉब्लेम असतो तिथे हजार सोल्युशन असतात, पण हे रांगोळी चुकते हे चुकते असं विचार करायचं नाही, तिथे थोडंसं विचार करायचा आपण, जास्त काही नाही करायचं. तर आता हे इथे झालं, आता घाबरून जायचं नाहीये. इथे आता इथे कमी पडतो, इकडे काय करायचं अर्धवट येतं, पण इथे काय झालं सेम आपल्याला पाहिजे, कारण आपण ऑलरेडी थोडंसं मॅट जास्तच घेतलेला होता, तर थोडंफार कमी जास्त आपलं होऊन जातं त्याच्यामध्ये. तर डिझाईन अशीच कंप्लीट करायची असते, इथून घ्यायचं, मग आपल्याला 7 बरोबर 7 फुटाचे जर पाहिजे असेल आणि इकडे पेपर जर तुमचा इकडे मॅट कमी पडत असेल तर त्याची डिझाईन हे अर्धवट डिझाईन येतात, तर आपल्याला काय करायचं इकडे जास्त बॉर्डर लाईन मारून घ्यायचं. इथे बरोबर आपल्याला जसं त्या साईडला केलो आपण तसंच ह्या साईडला पण सेम आलेलं आहे इकडे. तर आपल्याला इथे पण आता हे असंच ठेवायचंय, बरोबर. तर आपण काय करूया, ग्लू गन गरम करायला ठेवू आपण. तर आपण हे मिडल पासून चालू करू याला बनवायला. तर आपला हा सेंटर पॉइंट आहे, त्या सेंटर पासून घेते आणि इथे दोरी कट करायची, फिरवायची नाही. फिरवलं तर काय होईल, इथे असं राऊंड शेप हा शेप तयार होतो. कुठे इथे राऊंड शेप तयार होतं, तर आपल्याला हे राऊंड नको आहे आपल्याला.
ह्याला चिटकूनच घ्यायचंय आतल्या साईडने. फक्त आपण बॉर्डर लाईन मारून घेतली, याच्यावरच आपल्याला डिझाईन क्रिएट करायचंय, बस एवढंच. ज्यांना ड्रॉइंग येत नाही एकदम सिंपल पद्धतीने आहे, तुम्हाला काही करायची गरज नाहीये. मला हे पूर्ण असं लावून घ्यायचे, याला लावून घेतलं, चिटकावून घेतलं. आता 3-4 लाईन्स तुम्हाला ह्याच कलरने करायचे. आता तुम्हाला हे असं व्हाईट, हाफ व्हाईट लावून घ्यायचंय, जे आपण मोती कलर म्हणतो ना तो हाफ व्हाईट कलर.
तर आता आपण हे दुसरं घेऊया लेअर.
मॅम ऐका ना, ही जी तुम्ही 60 फूटची जी रांगोळी करताय ना, ती जर आपण 2-2 फूट मध्ये केली तर चालते का?
2-2 फूट मध्ये केली तर चालते, पण अखंडमध्ये कसं आहे, अखंड तर लागतात ना याला.
अच्छा. मग ती छान नाही दिसणार का 2 फूट मध्ये?
2-2 फुटाचे
म्हणजे दोन दोन आणि असं.
नाही नाही नाही, ते तसं छान नाही वाटणार. हे अखंडच असतं ना, तर तुम्ही हवे तर तुम्ही एका 7-7, 8-8 फुटाचे तुम्ही बनवू शकता.
ओके.
पण आता हे 2-2 फुटाचे म्हणताना येणार नाही, मग ते सारखं सगळे तुकडे तुकडे जॉईन करत बसावं लागतात त्याला.
हे कंप्लीट झालं. तर आता आपलं हे एवढंच झालं. तर आता आपल्याला काय करायचंय, इथे हा सर्कल काढायचे तुम्हाला. इथे हे प्लेट घेतले मी, प्रत्येक ठिकाणी एवढंच घ्यायचं, इथेच ठेवायचं आणि तेवढंच माप घ्यायचं. तर आता हे सगळीकडे आपण हे असं वर्तुळ काढलेलं आहे, हा सर्कल. हा ऑरेंज कलर आहे, mango orange colour, mango colour असतो ना तो कलर आहे. इथं मी ऑरेंज कलर घेते इथून, एवढीच साईज घेतली आपण. तसंच आता ह्या साईडला पण आपल्याला तेच करायचंय.
तर आपल्याला ग्रीन कलरचं आउटलाईन द्यायचे. इथे मी ग्रीन कलरची आउटलाईन देते. इथे पॅरट ग्रीन कलर मी इथे लावते. डायरेक्टली आता मला इथे फिरवून असं असं थ्रेड घ्यायचं, याला राऊंड शेप मध्ये याला आउटलाईन करून द्यायचे. तर इथे काय करायचं आपल्याला, इथे पण काय करायचं, इथे कोपरा यायला पाहिजे इथे. आता इथे आपल्याला बघायचंय, इथे असं पूर्ण आतपर्यंत घ्यायचं याला. इथे पण आपण काय केलं, कोपरा घेतला.
तर आता हे आपण फक्त आउटलाईन काढून घेतले, हे समजलं तुम्हाला हे? तर हे तुम्हाला असं करून बॉर्डर लाईन कट करून घ्यायचंय. ह्याला काय करायचंय तुम्हाला, फक्त ह्याच्यावरती आपल्या साईड दरवाजाच्या बाजूला साईडला तुम्ही हे ठेवू शकता बॉर्डर लाईन. तर आता इथे साईडला तुम्हाला काय करायचंय, हे पूर्ण असं ग्रीनची बॉर्डर देऊन घ्या. वाटलं तर तुम्ही दुसऱ्या कलरचं पण तुम्ही घेऊ शकता. तर इथे डबल लाईन घ्यायची तुम्हाला, सर्वीकडे डबल लाईन घ्यायचंय. तर आता इथे पण आपल्याला इथे थ्रेड फिरवून घ्यायचे. इथे पाहिजे तर तुम्हाला कट करायचे तर कट करा. तर आपल्याला फिरवायचं म्हणजे काय, इथे चौकोन हाता हा पार्ट आला पाहिजे आपल्याला. हे पूर्ण तुम्हाला असं लावून घ्यायचंय सरळ लाईन्स मध्ये. तर तुम्हाला हे साईड बॉर्डर हे झालंय असं ह्या पद्धतीने. तर आपण सिंपल एकाच पेपर कटिंग पासून आपण हे बनवलेलं आहे सिंपल वाला. तर याच्यामध्ये तुम्हाला एवढी हार्ड ड्रॉइंग करायची काही गरज नाही. समजलं सर्वांना? समजलं ना?
हो मॅम.
ओके. तर मी हे कम्प्लिटली तुम्हाला असं आउटलाईन कट करायचं आहे. हे कट केलं तर तुमचं काय होतं, बॉर्डर होऊन जाते, एक साईडची डोअर बॉर्डर होऊन जाते. हे जर सेम तुम्ही ह्याच साईडला जर केलात तुम्ही तर काय होऊन जातंय, सप्तपदीची डिझाईन होऊन जाते. ओके. तर आपली ही बॉर्डर लाईन बनवून झालेली आहे. तर आता आपल्याला याची साईड कटिंग करायची आहे, पूर्ण कटिंग. बॉर्डर कटिंग कशी करायची आपण बघूया. तर बॉर्डर कटिंग करताना आपल्याला काय करायचंय, एक किंचित अशी जागा सोडून आपल्याला कट करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे. शेवटपर्यंत आपल्याला कटिंग करायचं आहे.
तर आपलं हे बनवून झालेलं आहे, कट करून पण झालेलं आहे. हे झाली आपली 8 फुटाची बॉर्डर डिझाईन. तर आजच्या क्लासमध्ये आपण बघितलं बॉर्डर डिझाईन. एका छोट्याशा पेपर कटिंगपासून आपण बनवलेली एक छोटीशी बॉर्डर डिझाईन खूप सुंदर आणि सुरेख दिसते. तर आजच्या क्लासमध्ये बस एवढंच होतं. आपण भेटूया नेक्स्ट क्लासमध्ये, तोपर्यंत बाय बाय.